नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अशा बातमीकडे वळत आहोत जी अनेकांच्या खिशाला थेट झळ पोहोचवणार आहे. सध्या सोशल मीडियावरती, WhatsApp ग्रुप्सवरती आणि मित्रांच्या कट्ट्यांवरती एकच चर्चा सुरू आहे, ती म्हणजे दारू महागली का रे बाबा? आणि होय, ही केवळ एक अफवा नाही तर राज्य सरकारच्या अधिकृत निर्णयावर शिक्कामोर्तब झालेली गोष्ट आहे. सुरुवात झाली होती काही दिवसांपूर्वी आलेल्या एका गोड बातमीने. देशात बियर स्वस्त होणार, किमती घसरणार, सेलिब्रेशन आता परवडणार, असा एक हवाहवासा हवेसारखा विचार अनेकांच्या मनात भरून राहिला. पण मित्रांनो, हक्कांच्या क्वार्टरसाठी आता खिशात थोडं जास्त घालावं लागणार आहे, कारण राज्य उत्पादन शुल्क विभागाने मद्यावर कर वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. महाराष्ट्र मंत्रिमंडळाच्या आजच्या महत्त्वाच्या बैठकीत दारू या शब्दावर नव्याने चर्चा झाली आणि अखेर ठरलं की IMFL म्हणजेच इंडियन मेड फॉरेन लिकरवर कर वाढवण्यात येणार आहे. आता तुमच्या रोजच्या पार्टीचा किंवा विश्रांतीच्या क्वार्टरचा खर्च 80 रुपयापासून थेट 360 रुपयांपर्यंत जाऊ शकतो. मग नेमकं काय बदललंय? देशी दारूची 180 मिली क्वार्टर आता 80 रुपयांना मिळेल. महाराष्ट्र मेड लिकर 148 रुपये, भारतीय बनावटीचं विदेशी मद्य 205 रुपये आणि विदेशी प्रीमियम ब्रँड तब्बल 360 रुपये. यामुळे सरळ सरळ हे लक्षात घ्या, ज्या लोकांसाठी पूर्वी दारू ही सोपी सवय होती त्यांच्यासाठी आता ती एक खिसा पातळ करणारी सवय ठरणार आहे. मग सरकारने हा निर्णय नेमका का घेतला? यामागे आर्थिक कारण आहे. राज्य सरकारला महसूल वाढवायचा आहे. राज्याच्या तिजोरीत 14,000 कोटी रुपयांची भर टाकण्यासाठी दारूवरील उत्पादन शुल्क वाढवण्याचा हा निर्णय घेण्यात आला आहे. सरकार म्हणते की हे आर्थिक नियोजन आहे, पण मद्यप्रेमी म्हणतात हा आमच्यावरती सरळ सरळ अन्याय आहे. या निर्णयामुळे फक्त दर वाढले नाही तर उत्पादन शुल्क विभागात मोठे बदल होणार आहेत. या विभागात तब्बल 1223 नव्या पदांची भरती होणार आहे. याचा थेट अर्थ असा आहे की दारू विक्रीवर नियंत्रण ठेवण्यासाठी आणि महसूल व्यवस्थापनासाठी राज्य सरकार आता अधिक सजग होणार आहे. इतकंच नाही तर राज्यातील हॉटेल्स आणि रेस्टॉरंट्सना सीलबंद विदेशी दारू विक्रीसाठी परवानगी दिली जाणार आहे. मात्र या करारासाठी 10 ते 15% अतिरिक्त शुल्क आकारण्यात येणार आहे. आता विचार करा, तुम्ही हॉटेलमध्ये बसून एखादी ड्रिंक ऑर्डर केली आणि त्याची किंमत आता तुम्हाला आणखी जास्त भासणार आहे. या निर्णयाचा आणखी एक मोठा भाग म्हणजे AI control room. होय, दारू विक्रीवर नजर ठेवण्यासाठी कृत्रिम बुद्धिमत्तेच्या मदतीने एक केंद्रीय यंत्रणा स्थापन केली जाणार आहे. मुंबई, पुणे, ठाणे, नाशिक, नागपूर आणि अहिल्यानगर यासारख्या महत्त्वाच्या जिल्ह्यांमध्ये विभागीय आणि अधीक्षक कार्यालये सुरू होणार आहेत. एकीकडे महाराष्ट्रात दारू महागते आणि दुसरीकडे ब्रिटिश बिअर मात्र स्वस्त होणार असल्याच्या बातम्या येत आहेत. भारत आणि ब्रिटन यांच्यात झालेल्या फ्री ट्रेड ॲग्रीमेंटमुळे ब्रिटिश बिअरवरचा आयात शुल्क 75% पर्यंत कमी होणार आहे. म्हणजेच एका बाजूला विदेशी बिअर परवडणार तर दुसऱ्या बाजूला देशातच तयार होणारी दारू महागणार. यात सर्वसामान्य मद्यप्रेमींचा गोंधळ होणार नाही तर काय? या सगळ्या पार्श्वभूमीवर एक विनोदी पण तंतोतंत वाक्य सोशल मीडियावरती व्हायरल होते. लाडक्या बहिणीमुळे दाजीच्या पेगची किंमत वाढली. म्हणजे सरकारला पैसे हवे आहेत आणि दारूवाल्यांची खिसं ही त्यांची सोपी जागा असणार आहे. आणि यामध्ये एक गंभीर प्रश्न उभा राहतो तो म्हणजे महसूल वाढवण्यासाठी केवळ दारूच का? इतर क्षेत्रांची जबाबदारी कुठे आहे? सरकारने दारू महाग केली म्हणजे त्यात राजकीय, सामाजिक आणि आर्थिक तिन्ही परिप्रेक्ष्यातील चर्चा सुरू होणार हे निश्चित. दारू महाग केल्यामुळे खप कमी होईल की वाढेल? काळा बाजार वाढेल की आळा बसेल? व्यसनाधीनता कमी होईल की इतर मार्गाने वाढेल? हे प्रश्न अजूनही अनुत्तरित आहेत.
शेवटी सरकारसाठी हा एक महसूल वाढवण्याचा एक सोपा मार्ग आहे आणि मद्यप्रेमींसाठी ही एक भावनिक आणि आर्थिक जोखीम. दारूवरती कर वाढवणं हा केवळ एक किंमत वाढ नव्हे, तर त्यामागे असलेली मानसिकता, सामाजिक परिणाम आणि लोकांचा दृष्टिकोन हेही महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, तुमचं यावर नेमकं मत काय आहे? दारू महाग होणं हा निर्णय योग्य आहे का, की सरकारनं दुसऱ्या पर्यायांचा विचार करायला हवा होता? कमेंटमध्ये जरूर सांगा आणि अशाच थेट आणि प्रभावी बातम्यांसाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.